टी व्ही पार खराब करून टाकला तू.
नाही, काहीतरी कमी मी हे आम्ही लावत नाही, कारण की ना बंद करून लावू म्हणताय का?
एकदा टीव्ही बंद करा, चालू करा, म्हणजे ते पुढं कट होऊन जाते.
हो का?
हा,
टीव्हीचं बटन आता खरखर आवाज आला होता ना.
बरोबर आहे ना?
चला, झाला. टी व्हीला का केलं काय यांनी?
हा,
तर त्याच्यामध्ये तिखट मीठ पडला आहे, छान शिजत आहे तो. आणि हा जो मसाला आहे तो रस्स्यासाठी आहे. आमच्याकडे चिकन आणि रस्सा वेगवेगळा केला जातो, सॉरी पीस आणि रस्सा, ते मी दाखवेल.
विदर्भ
ती विदर्भाची स्पेशालिटी आहे. इथे पूर्ण मसाला आहे, जो की हा मसाला होता इथे टाकला छान तेल टाकून. तुमच्या चिकननुसार, हां चिकननुसार तो तुम्ही तेल टाका.
हा रस्सा रेडी करताय.
त्याच्यानंतर त्या मसाला छान होऊ द्या. त्याच्यानंतर तिथे तिखट मीठ हळद टाका, चवीनुसार मीठ आणि तिखटानुसार तुमच्या तिखट तुम्ही जेवढं खात असाल. आमच्याकडे भरपूर तिखट खाते, त्याच्यामुळे तिखट बनवत आहे. आणि हळद आपण शिजवताना टाकली, त्याच्यामुळे ते बिलकुल कमी टाकायची नाही टाकायची. आणि सोबत हा मसाला मी याच्यासाठी ठेवला आहे, कारण ते पीस आपण अलग काढू त्याच्यासाठी म्हणून हा पीस आहे. आता ही अलगसुद्धा निघेल. हा म मसाल्यामध्ये ते चिकन जाईल, शिजेल आणि मग त्याच्यानंतर ते चिकनचे पीस आम्ही वेगळ्या कढईमध्ये काढू, हा मसाला टाकू, आणखी याच्यामध्ये तिखटपीठ टाकू आणि मग त्याच्यानंतर ते सुद्धा चिकन तयार होऊन जाईल आणि मग खाण्यासाठी रेडी होईल.
मला असं वाटतं तिखट कमी
तर ते प्रोसेस मी दाखवेल. कमी झालं
ताईला टाकलं ना,
हो का? हे दोन दोन किलो आहे ना की ज्या जवळपास दोन किलो चिकन आहे, दोन किलोच्या वर आहे म्हणते ना तो.
होऊ शकतं.
हां, पीस खाताना नाही का पोरं खाते. रस्सा काय थोडा थोडा जास्त खाता कमी खातील, दुसरं काय करणार आहे का नाही.
टाकून घे ना.
हे आला काढायचा का? काढता
हो, मी इथे हे करते, टाकून दे ना गॅस.
मीठ सोडलं का तुम्ही?
मीठ मीठ
काय मीठ? हो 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 ते हे हे त्याच्यात टाकून दे म्हटलं, शिजत राहते याच्यावर.
सोडलं का?
झाला का नाही ते तुम्ही सुरू?
हो हो चालेल. हो, नाही ते युट्यूबचा आहे का पाहत होता, पण आता जुनी टीव्ही आहे ना.
काय झालं होतं ते? अच्छा अच्छा.
मी थोडे थोडे टाकले असते ना ग जया,
जयाची काय हाईट पुरत नाही म्हणजे पाय वर तर करून टाकत आहे.
हो हो हो, माझं नाही का हाईटच नाही,
जयाची हाईट पुरत नाही म्हणजे जया नाही का पाय करून टाकत देशीन पाडून बाई.
टाकले. तुझी माझी हाईट सारखीच आहे ना?
नाही, थोडीशी मोठी आहे तुमची, तुमची
लंबी आहे.
मी लंबी
मोठी आहे. हो हो, चिटकीची नीचे सारखी आहे है ना?
हा,
त्या चिटकीला लागते ना.
हा, थोडीशी हेल्दी आहे म्हणून थोडी वाटते की ती जास्त
नाही ते दबून आहे अशी हेवी आहे ना, मग ती अशी दबली
हा हा
नाही, जास्त हाईट नाही.
आहे खाली.
जाऊ दे, आता मी इकडे हे करते.
मी थोडीशी अशी होईल ना तर मी दबून असं होतं.
दबूनच जाईल.
ती कशी हेल्दी आहे ना ममता?
हा, पाणी नको सोडा.
नाही नाही, याच्या शिजू देते ना
हा हा, पाणी नको सोडा, त्याच्यामध्ये शिजू.
त्याच्यामध्ये. आपली पाच हजाराची कोंबडी होई ना.
पाच हजार पाच हजार पाच हजार करत
आता तिची किंमत तर ते चांगलं
पाच आहे चांगलं तरी खा लागला तर पाच.
आता ते होतपर्यंत पाच हजार निघणार, सगळ्यांचेच निघणार आहे.
मजा घेऊन खा लागेल.
हा. मोबाईल पाहत
नाही, कोण तो आधीपासूनच किती महागाची असो चिकन नाही पाहिजे.
आणि आम्ही आता तिघजण आहोत. फक्त मी बनवत आहे व्हिडिओ आणि बाकी या दोघी जणी बनवत आहेत चिकन.
नाही, पण लोकांची नजर आल्या ना का होतेच ते.
त्यांना नजरा काही नाही, त्यांना कोंबडीची.
आणि बघा माझ्या भावाने बघा किती छान स्टारच्या आकारात हे कापले आहेत मुळा, किती फुरसतीने.
जयाने फटाफट कापत आमची
मनासाठी डॉक्टर आहे पण पा फुरसत किती.
छान सेट आहे गं. कुठून घेतलं जया?
कोणाचं आहे ते
ते हो हो कुठून घेतलं? छान वाटत आहे ना असं बाहेर घालायला. घेते म्हटलं मी ना.
तू कशासाठी कापत आहे? पल्लकसाठी?
हे फ्रायसाठी हो, टमाटे
अच्छा, आता फ्रायसाठी फ्रायसाठी कांदा टमाटर कापा लागते, ते सुरू आहे आता. काय टमाटर घेताय?
मग चाकून नाही का आपला हात मोठे मोठेच कापणार.
चाकू पाहिजे का?
चाकू तिथं आहे बघ, हे बघ वरती चाकू आहे.
आहे चांगलं नाही. अच्छा, त्याचे नाही.
ज्याला पावशीने कापता येत नाही, आमच्याकडे अशी पावशी असते, पण कोणा कोणाला माहीत नसेल तर. माझ्याकडे पावशी नाही, मी चाकूनच कापते ना. ज्याला काही कापता येत नाही, वहिनीला चाकूने कापता येत नाही, पावशीने कापते.
नाही, मला याची सवय आहे. हो, पटापट नाही होत मी याच्याने.
पटपट प्रत्येकाच्या सवयीचा भाग आहे.
हम्म.
कापू शकतो.
हे अशी पावशी असते मर्जा दाखव. पावशी अशी असते, अशी घेऊन
झाला आता पोटातच टाकायचं आहे.
झालं झालं. आता याच्यात थोडंसं रस्सा फक्त सोडून द्या आता ना, जुन्या वर्षीपासून नाही चालत.
अशी कापाय. काय हा
नाही होत.
चालेल.
काय झालं?
जुन्या वर्षापासून सोडून द्या,
जुन्या वर्षीपासून सोडून दे, नवीन नवीन वर्ष येऊ द्या म्हणून तेव्हा मी सोडील म्हणे.
सगळं सोडून द्या. नवीन वर्ष
जुन्या वर्षी सोडा.
जुन्या वर्षी जुन्या याच्यामध्ये सोडून द्यायचं.
पेणेवाल्याने जुन्या वर्षी सोडून द्या धरून नवीन वर्षी का सुरू करा का बंद करा <laughs> असे म्हणतात. नाही, आता नवीन जुन्या वर्षी पेतो म्हणतात ते, नवीन वर्षी
करा, अपोजिट करा. नाही की नाही,
हम्म.
नवीन वर्षी मग सोडून देतो म्हणतात आणखी.
काहीतरी अपोजिट करा. तेच तेच कशा नाही
हो ना. हम्म
ते ऐकत नाही.
ऐकत नाही पिणेवाले. चिकन आहे तर हे काही कामाला देऊन द्या मला, नाही तर.
आई तर माझ्या चिकन मध्ये टमाटर टाकायचे.
तेव्हा आता असं ना, कोंबडीची काय मतलब बी नाही.
एकटे गेले बोला, बाहेर गेले बोला, मागला
बायलर आणलेली ते खाणार नाही जास्त झाल्यावर.
हो का?
आता काय जास्त काय एवढं घरी बनवून
तेच सांगत आहोत आपण. पाच हजार महत्व नाही आमच्या त्यांना फक्त अन्नाचं महत्व जास्त आहे. ते वाटलं खा नाही, तसंच आहे गो.
नाही प्याव, पण असं नाही एकदम अंगाच्या वरती नाही प्याव.
नाही, आता दिवसेंदिवस थोडीशी होते.
हो ना, नाही होत आपल्या शरीराचे.
नाही, शौक आहे ना, ठीक आहे, शौक पूर्ती करा ना, पण एकदम अंगाच्या वरती नको करा ना. ते मुंगलं बाळ आहे घरी, कोणीच नाही आहे, माणूस कोणीच नाही आहे.
पातीचे कांदे.
आता आपण बोलत असतो बाप्पा,
आपणच आहो घरबार सांभाळालोय.
सगळंच माहित आहे ना.
हो, पण ते माणसाला समजायला पाहिजे ना.
ए बाप अवनी, तू मोबाईल इकडे आणून ठेव. पिऊ सोबत खेळ किंवा बोल. मोबाईल ठेव इकडे. ते नेहमीच आहे.
चिकन इथं शिजत आहे, त्याच्यामध्ये रस्सा,
हे
एक इथे मसाला शिजत आहे दुसऱ्या चिकनचा. बघा, वा, झाली असेल ना, जळून जाईल ना.
कॉफी बंद करून द्या.
घाई असेल तसं करून ठेवायचं नाही का? घाई असणार तसं करून ठेवायचं ना, भांड्याचा पसारा.
थोडं थोडं घासत राहावं लागतं.
हो,
बंद करून द्या. चालू तिकडे पाणी टाकायचं ना.
हा मसाला वेगळा करून ठेवायचा, तिखट मीठ सगळं. आता इथे चिकनचे पीस शिजत आहे, हे बघा. गावठी होती म्हणून आपण आधी शिजवली, नाही तर मग डायरेक्ट अशी केली तरी होते. बंद करू गॅस? आता हे बंद केली.
कोणती? हो, तिकडची बंद करा.
ही झाली असेल ना, आपण शिजवलीच होती ना आधी.
पाणी टाका लागेल. गरम पाणी टाकू का?
हां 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 कशाला टाका ना, काय होतं ते चांगलं कडक आलं आहे ना, ते तिथं असं शिजून जाते.
चालते ना?
राजा राणी चोर शिपाई, सांगा चोर कोण आहे?
तिथे तिथे.
आबा हेच चोर येते का नेहमी? हेच चोर येतात.
अरे देवा.
आबा, तुला चोरचीच काऊन चिठ्ठी देता रे तुम्ही? तुला चोरचीच काऊन चिठ्ठी देता तुम्ही?
मला पाचशे दे.
असं आहे दाखव.
राजा दे राजा. मला पाचशे दे बाबा.
पैसे आले काय? पैसे पैसे आले का?
हा नाही, माझी वाचच आहे, वॉच टाइम वाचाय पूर्ण. मी रोज नाही करत ना रे, रोज करायला लागते. चोर कोण आहे? चला
दोन तीन.
चला, झालं. ते वाट पाहत आहे त्या, तो सकाळपासून जेवला नाही, त्याला भूक लागली असेल.
कोण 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 काहीच नाही जेवली.
तू जेवलाच नाही. चला, ते चिकन
अवनी, घे रे बाळा.
चल, हे असं करतात तिकडे. हे हा रस्सा वेगळा असते, ते चिकन वेगळं. चला, झालं.
हो, झालं. सांबार टाकते, झालं.
शेवटची प्रोसेस आहे. हा सांबार ना, आता शेवटी ते सांबार टाकायचा, कोथिंबीर सांबार. म्हणजे त्यांना बोलताना समजत नाही.
नाही कळत.
विदर्भामध्ये सांबाराशिवाय कोथिंबीर समजत नाही. कोणाला विचारायला गेलं कोथिंबीर समजत नाही.
हरी धनिया, हरी धनिया हिंदीमध्ये.
हा, हरा धनिया किंवा कोथिंबीर. चिकन तयार. आता आम्ही ताट तयार करतो जेवायला आणि सगळे मिळून जेवणार.
बारा.
आता आमची थर्टी फर्स्ट उद्या आहे, एक जानेवारी, नाही नवीन वर्ष.
हम्म, आता नवीन वर्ष.